नमस्कार, मॅक्स मनीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. तुमच्या आयुष्यावर आणि खिशावर परिणाम करणाऱ्या अर्थविश्वातल्या बातम्यांवर आता एक नजर टाकूयात. विमा खरेदी करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. व्यक्तिगत जीवन आणि आरोग्य विमा पॉलिसीवरील वस्तू आणि सेवा कर म्हणजेच GST शून्य करण्यावर केंद्र सरकार अनुकूल आहे. या संदर्भात केंद्रीय मंत्रिगट लवकरच GST कौन्सिलकडे आपला अहवाल सादर करणार आहेत. सध्या विम्यावर 18% GST ग्राहकांना द्यावा लागतो. GST शून्य झाल्यास विम्याचा हप्ताही कमी होऊ शकतो. ऑनलाईन गेम्सवर सरकारने बंदी घातल्याने गेमिंग व्यवसायात काम करणाऱ्या अनेक जणांना नोकरी गमवावी लागणार आहे. याचबरोबर या बंदीमुळे नागरिक अनधिकृत गेम्सचा वापर करण्याची भीती गेमिंग व्यावसायिकांनी व्यक्त केली आहे. या गेमिंग व्यवसायातून सरकारला दरवर्षी 31,000 कोटी रुपयांचा कर मिळत होता. याचबरोबर 2020 पासून गेमिंग व्यवसायातील स्टार्टअप्समध्ये आतापर्यंत 696 मिलियन डॉलर इतका भांडवलाचा ओघ आला होता. सरकारने ऑनलाईन गेम्सवर बंदी न घालता ते नियंत्रणात आणावे असा सल्ला काँग्रेसचे नेते शशी थरूर यांनी लोकसभेत चर्चेवेळी दिलाय. शेअर बाजार नियामक संस्था म्हणजेच सेबी ब्लॉक डीलमध्ये सुधारणा करण्याच्या तयारीत आहे. सध्या ब्लॉक डीलसाठी 10 कोटी रुपयांची असलेली मर्यादा ही 25 कोटी रुपयांपर्यंत वाढवण्यावर सेबी विचार करत आहे. सेबीने हा निर्णय घेतल्यास शेअर बाजारातील लहान ट्रेडर्स ब्लॉक डीलऐवजी कॅश मार्केटमध्ये आपले व्यवहार करू शकतील. आता बातमी म्युच्युअल फंडाची. म्युच्युअल फंड व्यावसायिकांची संस्था असलेल्या ॲम्फीने म्युच्युअल फंडातील गुंतवणुकीबाबत एक आकडेवारी जाहीर केली आहे. या आकडेवारीनुसार किरकोळ गुंतवणूकदार देखील म्युच्युअल फंडात आपली गुंतवणूक वाढवत आहेत, तर दुसरीकडे मोठे गुंतवणूकदार म्हणजेच हायेस्ट वर्थ इंडिव्हिज्युअल म्युच्युअल फंडातील गुंतवणूक कमी करत आहेत. सप्टेंबर 2024मध्ये स्मॉल कॅप फंडात किरकोळ गुंतवणूकदारांचा हिस्सा हा 63.4% होता. तो हिस्सा जून 2025मध्ये 65.2 टक्क्यांवर पोहोचलाय. याच काळात मोठ्या गुंतवणूकदारांचा हिस्सा हा 32.2 टक्क्यांवरून 30.5 टक्क्यांवर आलाय. जागतिक अस्थिरतेच्या काळातही वस्त्रोद्योग क्षेत्रातील वस्तूंच्या निर्यातीत वाढ होताना दिसून येत आहे. टेक्स्टाईलच्या निर्यातीमध्ये 5.37% इतकी वाढ झाली आहे. जुलै महिन्यात 3.10 बिलियन डॉलर्सची निर्यात झाली आहे, तर गेल्या याच महिन्यात 2.94 बिलियन डॉलर्सची निर्यात झाली आहे.
या निर्यातीत रेडीमेड कपडे, ज्यूट, कार्पेट, हस्तकलेतील वस्तूंचा समावेश आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच EPFOमध्ये जून महिन्यात तब्बल 21,89,000 नवीन खातेदारांची संख्या वाढली आहे. हे नवीन खातेदार 18 ते 25 या वयोगटातील आहेत. विशेष म्हणजे या वाढलेल्या नवीन खातेदारांमध्ये Maharashtra चा 20.3% इतका वाटा आहे. मॅक्स मनीच्या बातमीपत्रात इथंच थांबूयात. पाहत रहा Max Maharashtra.